दुसरं, आपल्या समाजामध्ये, पब्लिकमध्ये आपल्याला एक आदर मिळतो, नाम होतो आपलं, राईट? आपलं चांगलं, आपल्याला रिस्पेक्ट मिळतो, बरोबर ना? त्याचप्रमाणे आपल्या मम्मी पप्पाचं सुद्धा नाव चांगलं राहतं. आपण जर खराब गोष्टी केल्या तर आपल्या मम्मी पप्पाचं, परिसराचं, आपल्या देशाचं नाव खराब होतं. त्यामुळे आपल्या सगळ्यांना आज गरज कसली आहे? आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर व्यसन करायचं आणि दुसरं कोण व्यसन करत असेल तर काय करायचं? आपण पोलिसांना कळवायचं. त्यामुळे सुरुवात कुठून करायची आपल्याला? स्वतःपासून. आज आपल्यासाठी या ठिकाणी आपल्या या विभागाचे सिनियर PI Nayade sir आले, त्यांच्यासोबत अनेक पोलीस आले. पोलिसांनी ठरवलेलं आहे की आपल्या या तरुण मुलांना कोणत्याही प्रकारचं व्यसन होऊ नये, त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. त्यांनी अभ्यास करून, स्टडी चांगलं करून त्यांनी येणाऱ्या काळामध्ये या शहराचं डॉक्टर किंवा इंजिनियर किंवा कलेक्टर सारखी उंची गाठली पाहिजे. हा मानस पोलिसांचा असल्यामुळे त्यांनी काय केलं पाहिजे? कोई बता सकता है? ते थांबवण्यासाठी आपण कोणाला कळवलं पाहिजे? पोलिसांना, बरोबर? तर पोलिसांना कसं कॉन्टॅक्ट करायचं? 112, राईट? कोणा कोणाला माहिती 1112 नंबर आपण लावला की पोलिसांना लागतो? व्हेरी गुड, सगळ्यांना माहिती आहे. हे सगळे जे काही आहे, क्रिमिनल झाले, व्यसन करणारे झाले, यांना रोखण्यासाठी आपल्याला अलर्ट राहायला पाहिजे, सक्रिय राहायला पाहिजे. आपण स्वतः सुद्धा, आपण जर ड्रिंक केलं नाही, स्मोकिंग केलं नाही, कोणत्याही प्रकारचे व्यसन केलं.
तर आपण जर ड्रग्सच्या विळख्यात अडकलो तर मग आपल्या देशाचं भविष्य कमजोर होईल. आपल्याला कालची गोष्ट माहीत असेल, काल काय घटना घडलेली महत्वाची. शुभम शुक्ला नावाचे आपले एअर स्पेसमध्ये 1984ला राकेश शर्मा गेले होते. त्यानंतर आज सेकंड टाइम दुसरे व्यक्ती एअर स्पेसमध्ये गेलेले आहेत काल, बरोबर आहे का? मोठी गोष्ट आहे नाही, जगात दुसऱ्यांदा घडते, आपल्या पहिले दुसरा व्यक्ती जातोय भारतातला. तर अशा काही घटना का अचीव करता येतात? आपण आपले टार्गेट सेट केले, गोल सेट केले आणि त्याच्या मागे धावलो तर ते सेट होतील. आपण जर या ड्रग्सच्या नादी लागलो तर होईल का ते? नक्कीच होणार नाही. तर आपण से नो टू ड्रग हे लक्षात कायम ठेवा. कृपया करून ड्रग्सच्या आहारी जाऊ नका, त्याच्याने फक्त नुकसान आणि नुकसानच होणार आहे. कोणी करत असेल तर त्याला देखील परावृत्त करा. आणि त्याच्यासाठी आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा होता. ती जनजागृती देखील होणं महत्त्वाचं असते. जनजागृती होईल, तुम्हाला त्याचे गांभीर्य माहीत असेल तरच ते तुम्ही टाळणार, नाहीतर मग शौक म्हणून सुरुवात झालेली गोष्ट नंतर ती व्यसन जडते, मग आपण आपल्या नियंत्रणात राहत नाही. जेव्हा आम्ही गुन्ह्यांचा तपास करतो तेव्हा असं लक्षात येतं की गुन्ह्यातले जे आरोपी असतात त्यांनी शुद्धीमध्ये तो गुन्हा केलेला नसतो, कुठल्या तरी ड्रगच्या अंमलाखाली असताना तो गुन्हा केलेला असतो. मग त्याला नंतर तो पश्चाताप होतो, साहेब माझ्याकडनं नशेमध्ये झालं. मग शक्य आहे का कोणी कोणाच्या पोटात चाकू इझिली खुपसू शकतो का? कोणाचा रेप मर्डर करू शकतो का? नाही करू शकत. ते कधी शक्य आहे? जर तो नशेच्या अंमलात असेल तरच शक्य आहे. मग नशेच्या अंमलाखाली असताना जर गुन्हा घडला तर माफी का आपल्या देशात? नक्कीच नाही आहे. तर कृपया करून त्याला कुठेही एक्सक्यूज मिळणार नाही, कोणतंही कोर्ट त्याला माफ करणार नाही. तर कृपया करून, कारण आपण नशा केल्यानंतर आपलं आपल्या मनावर नियंत्रण राहत नाही आणि आपण काय कृत्य करतोय आपल्याला समजत नाही, आणि त्यावेळेस माझ्याकडनं कृत्य झालं मला माफ करा असं होईल का? होणार नाही. तर कृपया करून असे गुन्हे करू नका, कारण एकदा का तुमच्यावर गुन्हा नोंद झाला तो आयुष्यभर असतो. तुम्ही किती अभ्यास चांगला केला, फॉरेनला जायची संधी मिळाली, एखादी सरकारी नोकरी मिळाली, एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीत तुम्हाला जॉब मिळाला आणि जर तिथं पोलिसांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट लागतं आणि ते जर तुमच्यावर गुन्हा नोंद झाल्यामुळे मिळालं नाही तर तुम्हाला ती संधी मिळेल का? नक्कीच मिळणार नाही. तर कृपया करून त्या गोष्टीपासून तुम्ही दूर राहा. जर कोणी आजकाल बऱ्याच सिस्टम अशा आहेत की ड्रग्ससाठी शालेय विद्यार्थ्यांचा वापर केला जातो, म्हणजे तो आणला जातो, कोणाला तरी एका विद्यार्थ्याला त्याची सवय लावली जाते, मग तो विद्यार्थी इतर विद्यार्थ्यांना सांगतो, मग ती विक्री करते त्याच्या मार्फतीने, असे प्रकार घडतात. जर चुकून तुमच्याकडे तुम्ही स्वतः ड्रग्स सप्लाय करताना किंवा ड्रग पुरवठा करताना किंवा तुमच्याकडे ड्रग्स मिळालं आणि तुमच्यावर नार्कोटिक्स म्हणजे NDPS act अन्वये जर गुन्हा दाखल झाला तर त्या केसमध्ये जामीन मिळत नाही. तर कृपया करून असं कोणाच्या आमिषाला बळी करू नका. एखादा व्यक्ती तुम्हाला म्हणेल की तुम्हाला या वस्तूमागे मी तुम्हाला एवढे पैसे देतो, तेवढे पैसे देतो, असं आमिष दिले जातील, त्या आमिषाला बळी पडू नका. कोणी तसं करत असेल तर अगोदरच सांगितल्याप्रमाणे 112 डायल करा, पोलिसांना माहिती द्या, शिक्षकांना माहिती द्या. या प्रकारे आपण कृत्य केलं पाहिजे. नाहीतर त्या ॲक्टप्रमाणे जरी गुन्हा दाखल झाला तो नॉन बेलेबल ॲक्ट आहे, त्याच्यात जामीन होत नाही. तुमच्या ती नकळत झालेली चूक असते, तुम्हाला फक्त तो पैसा देणार हे आमिष असतं, किंवा तू फक्त या 10 लोकांना विकून दे एवढंच आमिष असतं. परंतु त्याच्याने जर तुमच्यावर गुन्हा दाखल झाला तर ते आयुष्यभर तुम्हाला ते त्रास भोगावा लागतो. तर कृपया करून ड्रग्सच्या आहारी जाऊ नका. अजून एका गोष्टीचं आपल्याला व्यसन जडलेलं आहे, ते म्हणजे मोबाईलचं, बरोबर आहे का? सर्वांना झालेलं आहे, सर्वांचा स्क्रीन टाईम वाढला आहे, स्क्रॉल टाईम वाढलेला आहे. तर ते मोबाईल देखील त्याच्यासारखंच एक व्यसन आहे. तर मोबाईलला देखील आपण मोबाईलचा कमी वापर करा. आपल्या शालेय जीवनासाठी किंवा विद्यार्थी दशेत ज्या गोष्टीची आपल्याला माहिती करून घेण्यासाठी गुगलची गरज आहे, मोबाईलची गरज आहे, तेवढाच त्याचा वापर करा. अनावश्यक त्याच्यावरचं सोशल मीडियाच्या नादी लागू नका. सोशल मीडिया मग इंस्टाग्राम आलं, फेसबुक आलं, इतर व्हॉट्सअप आलं, त्याच्यात जर तुम्ही वेळ वाया घालवला तर ही तुमची अभ्यास करण्याची वेळ आहे. आणि आपण अभ्यास न करता सोशल मीडियात जास्त वेळ वाया घालवला तर आपला वेळ वाया जाईल. आणि जे मुलं त्याच्यात वेळ वाया घालवत नाही ते या स्पर्धेच्या युगात तुमच्यापेक्षा पुढे जातील. आणि जेव्हा ते पुढे जातील, चांगल्या चांगल्या जॉबला लागतील, तेव्हा तुमच्या लक्षात येईल, अरे मी तर मोबाईल पाहण्यातच वेळ माझ्या आयुष्याचा घालवला. आता जर घालवला नाही वेळ, आता जर तुम्ही चांगला अभ्यास केला तर भविष्यात तुम्ही चांगले चांगले मोठे मोठे आयफोन वापरणार. परंतु आताच जर अभ्यास नाही केला तर मग आयुष्यभर तुम्हाला 5-10 हजाराचा मोबाईल वापरावा लागेल. त्यापेक्षा आता अभ्यास करा, तुम्हाला पाहिजे तो मोबाईल घेता येतो, पाहिजे ते तुम्ही ॲप नंतर वापरा सेटल झाल्यावर, परंतु हे तुमचं शिक्षणाचं वय आहे, तर शिक्षणावर लक्ष द्या. दुसरी गोष्ट, वाहतुकीच्या नियमांचं पालन करा. Helmet, RC book, driving licence या सगळ्या गोष्टी सोबत ठेवा. कारण जर अपघात घडला आणि पहिला कोणाचा जीव गेला तर पहिला प्रश्न विचारला जातो की त्याने हेल्मेट घातलं होतं का? आपल्याकडून उत्तर येतं नाही. किंवा कधी कधी फक्त केस टाळण्यासाठी गाडीला हेल्मेट लावलेलं असतं ना, आपण घातलेलं नसतं, त्याच्यामुळे जीव जातो. मग आपण पश्चाताप करतो, अरे हेल्मेट असतं तर मी वाचलो असतो. तर हेल्मेट हे आपल्यासाठी आवश्यक आहे. सर्व विद्यार्थ्यांनी, आपल्याला हौस असते जेव्हा आपण तरुण वयात असतो, जोरात मोटरसायकल पळवावी असं वाटतं, प्रत्येकाला वाटतं, परंतु ते करत असताना हेल्मेट देखील वापरा, सर्व नियमांचं पालन करा. कारण एखादी आपल्याकडून घटना घडली, एखाद्याचा जीव गेला किंवा आपला जीव गेला तर ज्या कायदेशीर प्रक्रिया असतात पुढे गुन्हा नोंदवण्याच्या, नुकसान भरपाईच्या, त्यासाठी तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन आवश्यक असतं, गाडीचे कागदपत्र सर्व क्लिअर पाहिजे, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. तर ते सगळे क्लिअर ठेवा. ते पोलीस केस करतात म्हणून नाही, तर ते तुमची आवश्यकता आहे म्हणून करा. दुसरी गोष्ट, सोशल मीडियावर बऱ्याचशा राजकीय, धार्मिक वेगवेगळ्या पोस्ट शेअर केल्या जातात, लाईक केल्या जातात, कमेंट केल्या जातात. तर आपण विद्यार्थी दशेत आहोत, आपण कुठली कमेंट किंवा कुठलं पोस्ट केली पाहिजे हे आपण नियंत्रण ठेवा. नकळत आपल्या केलेल्या एखाद्या चुकीमुळे आपल्यावर गुन्हा दाखल होऊन एखादा गुन्हा फेस करावा लागू शकतो, त्याच्यात आपल्या आयुष्यावर परिणाम होऊ शकतो. तर कृपया करून अशा देखील आपण सोशल मीडियाचा कमीत कमी वापर करा, गरजेपुरता वापर करा. आणि जर आपल्याला काही आवश्यक असेल, तक्रारी असतील कोणाच्या, तर महेश भाऊंनी देखील सांगितलं 112 डायल करायचं आहे, बरोबर आहे का? सर्वांना माहीत झालेलं आहे 112 डायल करायचा. 112 हे जसं 108 ॲम्ब्युलन्स सिस्टम आहे की जवळची ॲम्ब्युलन्स तिथं पोहोचते, त्याप्रमाणे 112 आहे. आपल्या हद्दीत 4 बीट मार्शल असतात. तुमच्या एरियात जे बीट मार्शल असतील त्यांना तो कॉल जातो, त्यांना लोकेशन जातो, तुमचा मोबाईल नंबर जातो, ते तात्काळ तुमच्यापर्यंत ट्रेस करून पोहोचू शकतात. हा त्याच्या मागे कन्सेप्ट आहे. तर 112 डायल केल्याने सर्वात लवकर मदत पोहोचते. तर आपण सर्वांनी ते 112 डायलचा वापर करा. अजून एक गोष्ट सांगतो, मागच्या वर्षापासून जुन्या कायद्यांच्या ऐवजी नवीन कायद्यांची सुरुवात झालेली आहे. पूर्वी भारतीय दंडविधान आपण ऐकलं असेल, भादवी IPC कलम चालायचं, मग CRPC ज्याच्यानुसार पोलीस काम करतात किंवा ज्याच्यानुसार कोर्ट काम करते, इंडियन एव्हिडन्स ऍक्ट, तर त्यांच्याऐवजी आता 3 कायदे नवीन आलेले आहेत 1 जुलै 2024 पासून. तर त्या कायद्यांचं नाव आहे भारतीय न्याय संहिता, म्हणजे भारतीय दंड संहितेच्या ऐवजी आता भारतीय न्याय संहिता आलेलं आहे, Indian penal code.
Make a line as you stood earlier. पहले जाते समय कैसे रुके थे वैसे रुकना है. चलो, गर्ल्स अलग, बॉयज अलग. Boys come this side. Make a line of two. दो लाइन बना के लो. बॉयज अलग, गर्ल्स अलग. Make a line of two, one behind the other. Come on.
टाईट कर, टाईट टाईट.